मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
दिनांक वीस डिसेंबर रोजी सायंकाळी मित्रांसोबत पार्टी करत असताना एका परप्रांतीय कामगाराचा अचानक मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. शंभू डिगर, वयवर्ष पंचवीस, राहणार वेस्ट बंगाल असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून सदरची मयत व्यक्ती आणि त्याचे चार मित्र पगार झाला म्हणून दारूची पार्टी करीत असताना अचानक शंभू याने टेबलवर मान टाकली. त्यानंतर त्याच्या मित्रांनी त्याला अर्धा किलोमीटर चालत महाड एम I D सीतील एम एम ए हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु रुग्णालयामध्ये दाखल करण्यापूर्वीच सदरच्या कामगाराचा मृत्यू झाल्याची माहिती तेथील डॉक्टरांनी दिली आहे. अचानक मृत्यू झाल्यामुळे पोलिसांना देखील मृत्यूचे कारण अद्यापही समजू शकले नाही. मयत कामगार हा नडगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच संजय देशमुख यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये महाड एम I D सीतील सुदर्शन केमिकल या कंपनीमध्ये काम करीत होता. सदर मृतदेह महाशक्ती असोसिएशन ॲम्ब्युलन्समध्ये बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून महाड एम I D C police Thane येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुर्वे व पोलीस उपनिरीक्षक जगदीश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सिद्धेश मोरे हे करीत आहेत.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.